नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. सत्याच्या घरी भगवंत नांदतो, सत्याच्या घरी भगवंत नांदतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी भगवंत नांदतो, सत्याच्या घरी भगवंत नांदतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. माऊलीच्या दिंडीत येते पायी पायी, पंढरीची वाट पाहते माझी विठाई. माऊलीच्या दिंडीत येते पायी पायी, पंढरीची वाट पाहते माझी विठाई. वाट तुझी पाहता संतोष वाटतो, वाट तुझी पाहता संतोष वाटतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी भगवंत नांदतो, सत्याच्या घरी भगवंत नांदतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. थोर माझा देव मला तुझाच ध्यास, पंढरीला येण्याची लागली आस. थोर माझा देव मला तुझाच ध्यास, पंढरीला येण्याची लागली मला आस. तुझे रूप पाहता मनी हर्ष दाटतो, तुझे रूप पाहता मनी हर्ष दाटतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी भगवंत नांदतो, सत्याच्या घरी भगवंत नांदतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो.
जनी म्हणे नामदेवासी देव माझा राऊळी, विठ्ठल माझा बाप चित्त लागो त्याच्या ठाई. जनी म्हणे नामदेवासी देव माझा राऊळी, विठ्ठल माझा बाप चित्त लागो त्याच्या ठाई. विठ्ठल माझा बाप चित्त लागो त्याच्या ठाई. गुण तुझे गाता माझा कंठ दाटतो, गुण तुझे गाता माझा कंठ दाटतो. असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी भगवंत नांदतो, सत्याच्या घरी भगवंत नांदतो. असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो, असा का रे देवा माझा अंत पाहतो. धन्यवाद.